नमस्कार मंडळी, हा माझा यूट्यूबचा पहिलाच ब्लॉग आहे. यामध्ये मी तुम्हाला माझं नाव, गाव, मी कुठे राहते, मी सध्या कुठे राहते हे सगळं काही सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Anita lifestyle. ह्यावरूनच तुम्हाला कळाले असेल की माझे नाव अनिता आहे. तर मी राहते शिवपुरीमध्ये, हातकणंगले तालुका. तर आता सध्या मी सांगलीमध्ये राहत आहे. सध्या मी घरीच असते. मला एक वर्षाचा मुलगा आहे, त्याच्याबरोबरच सगळा वेळ जातो. तर मला ब्लॉग करण्याची आवड आहे म्हणताना मी चालू केले आहे. बऱ्याच ताईंचे व्हिडिओ बघून मी सुद्धा स्टार्टअप केला आहे. तरी तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करा. तर आजपासूनच मी माझ्या ब्लॉगची सुरुवात केली, त्यामुळं मी माझं गाव, नाव, मी कुठे राहते हे सांगणे मला गरजेचे वाटले. त्यामुळे मी तुमच्याबरोबर सगळं काही शेअर केलेलं आहे. काही माझे डेली रुटीन आहे तेच माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. तर आजपासून तुम्हाला माझे short video, long video, mini blog सगळे काही बघायला भेट. मला सपोर्ट केला नाही तर मी काही करू शकत नाही एकटी. तरी प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.